मित्रांनो, तर सकाळ सकाळ चाललो होतो आम्ही तूर काढायला, तर कारण का आता तूर असल्यामुळे ती उन्हात काढली की ती फुटते, मग तर सकाळ सकाळच काढावं लागत असतं. तूर काय जास्त नाही, थोडी कडीला लावली आहे ती बांधाला, तीच आली आहे आता, काढली आहे मम्मीने थोडीशी.
वाळली जास्त म्हणून सकाळी काढायला चालू केली. ते बघ किती वाळून गेली, कडक.
सकाळी सकाळी धुई पुडते, त्यामुळे ते फुटत नाही.
धुईमुळे जरा चिमलेलं राहतं जरा. असं काढायचं. गार लय लागत पण आता काय करावं लागेल सकाळ सकाळ. अजून सूर्य पण उगला नाही, कारण 6 वाजता चालू आहे मी आज काढायला.
7 वाजता चालू.
7 वाजता. रानात तिकडे 7 वाजले, कारण एवढी काढायची अजून. ही बघा तूर आमची अशी झालेली.
उगं थोडीशी कडे लावली होती, लई नाही. इकडे मागची काढली, काय निघेन थोडीशी, 4-5 किलो निघेन, जास्त काय निघणार.
आणि शेंगा ओल्या ऐकायला नाही का, त्याच्यामुळे जास्त काही.
तेवढं ऐकले होते.
लय इकडे होत्या, सगळी वाळूनच गेली.
वाळून गेली काढायचं तर. लेवल चिकन एवढीशी नाही.
म्हणूनच काढावं सकाळी केली.
हे गाव औषध फारच गहू जळून गेलाय.
ते हे केलं अरे, लसणाचं औषध होतं ना थोडीशी, त्याला फवारलं, अख्खं जळून गेलंय, काहीच राहिलं नाही ना.
पलीकडचा हिरवा गार आला आणि इथं झालंय सगळं. तर बघा मित्रांनो, ते म्हणजे औषधाचा पंप होता ना, तोच फवारला ह्याच्या औषध टॉनिक, तिथे सगळं जळून गेलंय. तर आता काढते.
किती होईन रे?
होईन 4-5-6 किलो होईन ना.
शेंगा बी नाही जास्त.
सांगा बरं मित्रांनो, किती होईन? काय शेंगा नाहीत नुसतं.
वाळली फक्त लई. शेंगा लई वाळून जरा.
होत आली आहे तूर आता, काय थोडीशीच होती, त्यामुळे आता होतच आली.
पण सकाळ सकाळ काढल्यामुळे फुटत नाही ना, त्याच्यामुळे सकाळीच काढली आणि झाली काढायची. आणि दुपारा काढली असेल तर शेंगा गळून पडल्या असत्या. म्हणून म्हणलं चला, कारण शेंगा लईच वाळल्यात ना.
हो.
म्हणलं चला सकाळ सकाळ काढून घेऊ, कारण उठले पहिले आले, तोंड बी धुतलं नाही. सकाळ सकाळच आले, पण थंडी पण लई वाजती. पण सकाळी जेवढं काम होतं का तेवढं दिवसभर बी होत नाही.
आता उगवायला लागला सूर्य, म्हणजे 7 वाजे सध्या.
आता सूर्य उगायला लागला, तर माझी पात लागली, एवढंच राहिलं.
हम्म.
फक्त वाहून घ्यायची.
हो.
ढिगारा लावायचं. मग घरचं काम करायचं, कारण मग घरचं दिवसभर बी होतं.
हो.
सकाळ सकाळी काढलं तर मग काम नाही.
गहू का होईन काढा ह्यो चांगला महिनाभर लई टाइम लागला. वांबे आल्यात खायला.
ते बघ किती वाळले.
कडकड मोडतोय.
कडकड वाजायला लागली. त्याच्यामुळं सकाळ सकाळ जाऊन करावं म्हणलं, तर दिवसभर बी होत नाही. तरी बघ असली आली तूर आमची. कारण तूर चांगली आली ती, पण ह्याच्या हिरव्या शेंगा मी विकायला.
हा.
लई हिरव्या शेंगा होत्या ना.
त्याला पान नव्हतं, त्यामुळे ती जास्त लवकर वाढली.
होय, नाक तोंड सोडलं की नाकात हवा इतकी गार लागते सकाळ सकाळ.
गार.
थंडी का मित्रांनो? आमच्याकडे खरंच थंडी लई गार लागते.
तळे नाही तर आपल्याकडे, त्यामुळे जरा गार लागते पलीकडे तळे.
त्याच्यामुळे गार लागते लई.
ते तळ आहे तिकडे, त्यामुळे गार लागते, नाही तर आपलं काय.
जमते का तूर काढायला?
सांगा बरं कमेंट मध्ये, जमते का जरा?
अशीच काढतात का? कारण ह्या काय होते, असं हे केलं का असं फटकन हाताला लागत. त्यामुळे असं जपून काढायला लागतं तरी लागत होतं इकडं.
हो.
आता गोळा करते आहे मम्मी एक एक ढिगारा, छोटे छोटे गवळे. आणि तिकडे बरं ढिगारा तिकडे टाकून यायचे, त्यामुळे तो गोळा करते असं. एक ढिगारा केला आहे मोठा वर तिकडं.
खाली शेंगा गळताना ऊन पडली की जास्त बटा वाळल्या नाही, त्याच्यामुळे लगेच
कडका लगेच कडत कडकाच्या.
जास्त वाळून गेल्या ना. बरोबर ढिगारा लावायचा. आणि ते डॉली बी आला बघ.
वाहू लागायला.
वाहू लागायला डॉली तू.
तर सकाळी सकाळी थंडी पडणार तुला. दहीवर पडणार सकाळ सकाळ. उचलत एक.
मग काय करणार?
शेतकऱ्याला करावंच लागते काय.
न्यावंच लागते नाही, नेऊन करतो का बाबा? दोन कवळे तू आणतो का तुमच्या?
नाही, लय गार लागते.
हा?
गार लागते ना गं.
गार लागते. राहिलं ना दोनच कवळे राहून टाकले राहिलं मग इकडे.